नमस्कार, N24 JINTUR News मध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. आज दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी मौजे वढाळी येथे केंद्र पुरस्कृत पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन योजनेअंतर्गत भूमिपुत्र शेतकरी गटाच्या अध्यक्षपदी श्री गजानन उर्फ पिंटू भाऊ गरड पाटील व उपाध्यक्षपदी श्री संदीप दत्ता आप्पा तरटे यांची निवड करण्यात आली व कृषी सहाय्यक श्री लिपणे यांनी गावातील शेतकरी बांधवांना नैसर्गिक शेती प्रकल्पामध्ये निवड झालेल्या योजनेबद्दल सविस्तर माहिती मार्गदर्शन केले. सदर सभेला तंटामुक्त अध्यक्ष श्री उत्तमराव ठाळू ढोले व गावातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया आपण ही रिपोर्ट.
नाही, नाही, तुम्ही घेतले ना.